तुम्हाला चिकनगुनिया, डेंग्यू, रिकेट्शियल फिवर असं इन्फेक्शन आधी झालं होतं आणि अजूनही तुमचे सांधे दुखत आहेत का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. असं काही इन्फेक्शन झाल्यावर सुरुवातीला खूप ताप येतो, सगळं अंग ठसठसत असतं, सर्दी खोकला होतो, अंगावर रॅश येते. हळूहळू सगळी लक्षणं औषधांनी कमी होतात, अंगदुखी पण कमी होते, पण एखाद दुसरा सांधा दुखत राहतो. काही पेशंटचा इथे खूप दुखतं मनगटाला, काही पेशंटला घोटा म्हणजे अँकल जॉईंटच्या इथे खूप वेदना असतात, चालताना प्रचंड दुखतं. औषधं घेऊन बरं वाटतं, पण औषधं थांबली की परत दुखायला लागतं. पेन किलर खाऊन तात्पुरता उपयोग होतो. मग पेशंट तपासण्या करतात, anti C C P antibody, anti nuclear antibody, C reactive protein, uric acid, R A factor, A S O titre, E S R अशा तपासण्यांमध्ये फारसं काही निघत नाही. सी रिॲक्टिव्ह प्रोटीन थोडंसं वाढलेलं असतं, एम आर आय मध्ये पण फारसं काही नसतं. त्याचं कारण असं आहे की हा संधिवाताचा प्रकारच वेगळा असतो. आपण आधी संधिवाताचे प्रकार कोणते कोणते आहेत ते बघूयात, म्हणजे तुम्हाला थोडं लक्षात येईल. ढोबळ मानाने संधिवाताचे चार प्रकार असतात. पहिला ऑस्टिओ आर्थरायटिस, म्हणजेच हाडांची झीज झाल्यामुळे होणारा संधिवात. दुसरा इन्फ्लमेटरी आर्थरायटिस, ज्याला आपण बोली भाषेत आमवात असं म्हणतो. तिसरा मेटाबॉलिक आर्थरायटिस, प्युरिनचं पचन नीट न झाल्यामुळे अशा प्रकारचा संधिवात होतो, ज्याला आपण बोली भाषेत गाऊट किंवा वात रक्त असं म्हणतो. आणि चौथा असतो रिॲक्टिव्ह अर्थरायटिस, म्हणजेच तुम्हाला काहीतरी कीटक दंश झाल्यामुळे इतर लक्षणांबरोबर झालेला हा संधिवात. इथे बाकीच्या संधिवातांसारखी ट्रीटमेंट घेऊन उपयोग होत नाही, वेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट घ्यावी लागते, कारण इथं कीटक दंश झालेला आहे, मग त्या कीटक दंशाची ट्रीटमेंट घेऊनच उपयोग होताना दिसतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये कीटक दंशाने होणाऱ्या व्याधींसाठी एक वेगळ्या प्रकारची चिकित्सा सांगितली आहे, ज्याला अगद चिकित्सा असं म्हणतात. मग ही अगद चिकित्सा घेतली की बरं वाटायला लागतं.
चंपकादी अगद, बिल्वादी गुलिका, दशांग अगद अशी औषधं पोटातून घेतली, त्या सांध्याला लावली की एकदम फरक पडतो. पेन किलर सारखे सारखे घ्यावे लागत नाही आणि महिनाभरातच सांधेदुखी बंद होते. छान बरं वाटायला लागतं. तुम्ही सुद्धा अशी अगद चिकित्सा घ्या आणि बरे व्हा.